तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका नवीन भरतीविषयी माहिती घेणार आहोत, ज्यामध्ये डेटा एंट्री ऑपरेटर आणि शिपाई या दोन पदांसाठी जागा निघालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, जे जे रुग्णालय मुंबई या ठिकाणी आहे, त्यांच्या अंतर्गत ह्या जागा निघालेल्या आहेत. त्यांनी काय सांगितलेलं आहे ते आपण सर्वप्रथम या ठिकाणी बघणार आहोत. थेट मुलाखतीद्वारे खालील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे कंत्राटी कामगार भरण्यासाठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. तर ह्या ज्या काही पदं निघालेली आहेत ही पूर्णपणे कंत्राटी स्वरूपाची असणार आहेत, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. त्यामध्ये पहिलं जे पद आहे ते आहे डेटा एंट्री ऑपरेटर. यासाठी शैक्षणिक पात्रता त्यांनी सांगितलेले आहे, किमान 12वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे व कमाल कोणत्याही शाखेतून पदवी जर तुम्ही घेतलेली असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. जसं की BA, BCom, BSc, BPMT त्यावरील उच्च शैक्षणिक अर्हता धारण केलेले उमेदवार. त्याचबरोबर MSCIT प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. मराठी टंकलेखनाचा वेग किमान 30 शब्द प्रति मिनिट किंवा इंग्रजी टंकलेखनाचा वेग किमान 40 शब्द प्रति मिनिट या अर्हतेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्राचे अथवा शासनाने या उद्देशासाठी समकक्ष म्हणून घोषित केले आहे असे अन्य कोणत्याही संस्थेने दिलेले प्रमाणपत्र धारण करीत असेल असा उमेदवार पदवीधरास प्राधान्य या ठिकाणी देण्यात येणार आहे. एकूण जागांची संख्या जर विचार केली तर या ठिकाणी 18 जागा आहे. 18 जागा आहे डेटा एंट्री ऑपरेटर या पदासाठी. वयाची मर्यादा दिलेली आहे, वय वर्ष 38 वर्षापर्यंत या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे. वेतन श्रेणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी 10,000 निश्चित वेतन या ठिकाणी दिले जाणार आहे. त्यानंतर आहे शिपाई पदासाठी किमान 7वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, कमाल 10वी उत्तीर्ण यांनी शैक्षणिक पात्रता सांगितलेली आहे. पदसंख्या या ठिकाणी तुम्ही बघू शकता, 3 जागा आहेत या ठिकाणी. वयवर्ष 38 वर्ष पर्यंत या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे. निश्चित वेतन 6,000 दिले जाणार आहे. त्यानंतर काही अटी शर्ती दिलेल्या आहेत या ठिकाणी तुम्ही बघू शकता. वरील नमूद प्रमाणे कामगारांच्या संख्येत कमी जास्त बदल हे होऊ शकतात. भरती निव्वळ कंत्राटी स्वरूपाची असून ती राज्य शासनाकडे पदे नसल्याने कायमस्वरूपी समावेश होणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. MSCIT प्रमाणपत्र उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे. कामाचा अनुभव ग्राह्य धरला जाईल. जर तुमच्याकडे कामाचा अनुभव असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता, जर नसेल तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. जाहिरातीत नमूद केलेल्या पदांच्या संख्येत बदल करणे, पद भरणे किंवा न भरणे, प्रक्रिया रद्द करण्याचे अधिकार हे संस्थेने राखून ठेवलेले आहेत.
उमेदवारांना निवडीच्या ठिकाणी स्वखर्चाने उपस्थित राहायचे आहे. उमेदवाराने मुलाखतीस येताना सर्व मूळ कागदपत्र व त्यांच्या साक्षांकित केलेल्या प्रतीसह या ऍड्रेसवरती तुम्हाला पोचायचं आहे. तर काही सूचना दिलेल्या आहेत, जसं की निवड झालेल्या उमेदवारांना निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात नियुक्ती तथा आदेश स्वीकारण्यापासून 120 दिवसांकरता देण्यात येतील. सदर नियुक्त्या काम समाधानकारक असल्यास एक दिवसाचा खंड देऊन जास्तीत जास्त 364 दिवसांपर्यंत चालू ठेवण्यात येतील. उच्च शैक्षणिक अर्हता व अनुभव प्राप्त करणाऱ्या उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. प्रशासकीय किंवा अन्य कारणास्तव निवड भरती प्रक्रिया कोणत्याही वेळेस किंवा कोणत्याही टप्प्यावर थांबवण्याचा अधिकार आहे. निवड झालेल्या उमेदवारांना निव्वळ कंत्राटी करार नियुक्त्या देण्यात येत असल्याने त्या कधीही व केव्हाही कमी करण्यात येतील, त्यावर त्यांना कोणताही कायम स्वरूपाचा हक्क सांगता येणार नाही. अशा प्रकारे या ठिकाणी त्यांनी सूचना दिलेल्या आहेत. त्यानंतर वर नमूद केल्याप्रमाणे सर्वांना वेतन निश्चित स्वरूपातील आहे, कंत्राटी वेतन आहे. कामगारांना 3 पाळ्यांमध्ये ड्युटी राहणार आहे. कामाची वेळ सकाळी 8 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत असणार आहे. दुपारी 2 ते रात्री 10 वाजेपर्यंत आणि रात्री 10 ते सकाळी 8 वाजेपर्यंत अशा प्रकारे या ठिकाणी ड्युटी असणार आहे. अर्ज विहित नमुन्यात सादर करावा. ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करताय त्या पदाचे नाव, पूर्ण पत्ता, कॉन्टॅक्ट नंबर, ईमेल ID, जन्मदिनांक, शालांत परीक्षा प्रमाणपत्रावरील शैक्षणिक अर्हता, कोर्स कुठून केला आहे त्याबाबतची माहिती, विद्यापीठाचे नाव, उत्तीर्ण वर्ष, गुण, टक्के, कामाचा अनुभव अनिवार्य आहे. वर्ष, महिने, मोबदला किती मिळत होता त्याबद्दलचे तुम्हाला या ठिकाणी सर्टिफिकेट सगळे लावायचे आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी त्यांनी काय सांगितलेलं आहे, अर्जासोबत पारपत्र आकाराचे 2 फोटो, काम केलेल्याबद्दल अनुभव प्रमाणपत्राच्या प्रती साक्षांकित केलेला यासह भरलेला अर्ज थेट मुलाखतीकरता मंगळवार दिनांक 29 एप्रिल 2025 रोजी उमेदवाराने स्वतः या ऍड्रेसवरती घेऊन यायचा आहे. मुलाखतीची वेळ त्यांनी सांगितलेली आहे 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत मुलाखत सुरू असणार आहे. दिनांक आहे 29 एप्रिल 2025. मुलाखतीचे ठिकाण तुम्ही बघू शकता या ठिकाणी. त्यानंतर आहे हा अर्जाचा फॉर्मॅट दिलेला आहे त्यांनी, हाच अर्जाचा फॉर्मॅट तुम्हाला भरून त्या ठिकाणी मुलाखतीच्या दिवशी घेऊन जायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला फोटो अटॅच करायचा आहे. मला कुठल्या पदासाठी तुम्ही अर्ज करताय त्या पदासाठी तुम्हाला इथे नाव लिहायचं आहे, त्याचं ऍडव्हर्टाइजमेंट डेट या ठिकाणी मेन्शन करायची आहे. त्याच full name, date of birth, permanent address या ठिकाणी तुम्हाला सगळे डिटेल्स मेन्शन करायचे. Contact number, gender, email ID, education qualification या ठिकाणी मेन्शन करायचे आहे. एक्सपिरियन्स असेल तर येस करा, नसेल तर नो करा या ठिकाणी. अशा प्रकारे तुम्हाला हे डिक्लेरेशन वगैरे सगळं भरून सिग्नेचर या ठिकाणी तुम्हाला करायची आहे.